B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला रविवारी लागलेल्या हिंसक वळणाचं आपण समर्थन करणार नाही. झालेली घटना प्रचंड वेदनादायी आहे, अशी भूमिका आज माजी खासदार संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. हिंसाचार दंगल झाल्यानंतर अतिक्रमण हटवण्याची भूमिका जाहीर करणारं प्रशासन गेली दीड वर्ष गप्प का आहे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसंच शिवभक्तांचा आक्रोश स्पष्ट झाला असून या परिस्थितीला प्रशासनच जबाबदार असल्याचा आरोप संभाजीराजे यांनी केलाय. या घटनेच्या निमित्तानं संभाजीराजे यांच्या पुरोगामित्वाबद्दल प्रश्न उपस्थित करणाऱ्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावरही संभाजीराजे यांनी थेट नाव न घेता टीकेचा भडीमार केला. दरम्यान विशाळगडावर अतिरेकी यासीन भटकळचं वास्तव्य होतं असा दावा करून मला कुणी पुरोगामित्व शिकवण्याची गरज नाही असा टोला संभाजीराजेंनी लगावला.
विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याच्या उद्देशानं रविवारी माजी खासदार संभाजीराजे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह विशाळगडावर धडक मारली. मात्र या मोहिमेला हिंसक वळण लागलं आणि कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाची घरं, वाहनं, दुकानांची तोडफोड केली. या पार्श्वभूमीवर आज संभाजीराजे यांनी तातडीची पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. हिंसक घटनेचं आपण कदापि समर्थन करणार नाही. झालेली घटना प्रचंड वेदना देणारी आहे असं संभाजीराजे यांनी स्पष्ट केलं. पण रविवारी झालेली घटना म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनातील आक्रोश होता. हा आक्रोश पाहिल्यानंतर जिल्हा प्रशासनानं अतिक्रमण हटवण्यात येतील असं जाहीर केलं. ही बुद्धी प्रशासनाला गेल्या दीड वर्षात का सुचली नाही असा सवाल संभाजीराजे यांनी उपस्थित केलाय.
जे काल काय घडलं विशाळगडवर, मला पुरोगामी तू शिकवतो एक माणूस इथला इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोग पुरोगामी तो शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न येते ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय? मग आज परवानगी कशी मिळाली एका लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला. पण निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही या दीड वर्षात का काढलं नाही, हा माझा प्रश्न आहे.
विशाळगडावरील परिस्थिती प्रशासनानं योग्यरित्या हाताळली नाही असा आरोपही संभाजीराजे छत्रपती यांनी केला. राज्यातील गडकोट किल्ल्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. राज्यातील गडकोट किल्ल्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. राज्यातील पंचवीस गडकोट किल्ले संरक्षण आणि संवर्धनासाठी आपल्याकडे द्यावेत अशी मागणी शासनाकडे केली आहे. त्यालाही शासन सकारात्मक प्रतिसाद देत नाही. त्यातून आपल्याला प्रचंड नैराश्य आलं असून शासन, प्रशासन आणि जनतेला आपल्या प्रामाणिकपणाचं महत्त्व वाटत नसेल आणि केवळ शंका कुशंका व्यक्त होणार असतील तर हे काम थांबवण्याच्या निर्णयापर्यंत आलोय अशी वैफल्यग्रस्त भावनाही संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
विशाळगडावर रविवारी झालेल्या घटनेच्या निमित्तानं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी हेच का संभाजीराजे यांचं पुरोगामित्व असा प्रश्न उपस्थित करणारी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यावरही संभाजीराजे यांनी नामदार मुश्रीफांचं थेट नाव न घेता टीकेचा भडीमार केला. विशाळगडावरील अतिक्रमणं, विशाळगडावर आठ दिवस वास्तव्याला असणारा दहशतवादी यासीन भटकळ, भीमा कोरेगाव दंगल याबाबत पालकमंत्र्यांनी कधीही भाष्य केलं नाही, त्यामुळं हेच का त्यांचं पुरोगामित्व असा प्रतिप्रश्न संभाजीराजे यांनी उपस्थित केलाय. तसंच ईडीच्या कारवाईला घाबरून ज्यांनी पक्ष बदलला त्यांनी आम्हाला पुरोगामित्व शिकवू नये असा टोलाही संभाजीराजे यांनी लगावलाय.
मला पुरोगामित्व शिकवतो एक माणूस इथला, इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोग पुरोगामित्व शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न आहे ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय? मग आज परवानगी कशी मिळाली? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झालाय. हो, भीमा कोरेगावचा <clears throat> ज्यावेळी संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी पर मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललोय, शरद पवार साहेबांनी मी बोललोय. हे कुठे बोलले का त्यावेळी? हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठं विशाळगडवर किल्ल्यावर. त्यावेळी हे महाशय कुठे होते होय? त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगामित्व काय.
विशाळगडावर असणाऱ्या अतिक्रमणाला आणखी एका स्थानिक लोकप्रतिनिधीचं राजकीय संरक्षण आहे. प्रशासनावर या लोकप्रतिनिधीचा मोठा दबाव आहे. हा दबाव झुगारून देत तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो या नेत्यानं यशस्वी होऊ दिला नाही असंही संभाजीराजे यांनी स्पष्ट केलंय. विशाळगडावर एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणं आहेत, त्यातील दोन ते तीन मिळकतधारक न्यायालयात गेले आहेत. हा अपवाद वगळता अन्य अतिक्रमणं प्रशासनानं हटवावीत अशी मागणी संभाजीराजे यांनी केली आहे. विशाळगडावर रविवारी वेगळी परिस्थिती उद्भवणार आहे याची कल्पना असतानाही प्रशासनानं योग्य प्रकारे परिस्थिती हाताळली नाही असा आरोप संभाजीराजे यांनी केलाय.